कसं असेल दोन हजार पंचवीस वर्ष? पाच राशींच्या व्यक्तींनी करू नये चिंता, सर्वात पवित्र ग्रह तुमच्या पाठीशी. दोन हजार चोवीस हे वर्ष कसं संपत आलं काही कळलंच नाही. आता अवघ्या महिन्याभरात दोन हजार पंचवीस वर्ष सुरू होईल. या वर्षात सर्वात पवित्र मानला जाणारा गुरु ग्रह सरळमार्गी होणार आहे. त्यामुळे त्यातून काही राशींच्या व्यक्तींचं नशीब निश्चितच चमकेल असं ज्योतिषांनी सांगितलं आहे. एक. मेष या राशीच्या व्यक्तींना गुरु ग्रहाचा विशेष आशीर्वाद मिळणार आहे. लेखन, मीडिया किंवा जनसंपर्क क्षेत्रात असाल तर भरभरून यश मिळेल. नोकरीच्या शोधात असाल तर आता उत्तम संधी मिळेल. प्रगतीचा प्रबळ योग आहे. दोन. वृषभ या राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ प्रगतीचा असेल. हाती घ्याल त्या प्रत्येक कार्यात यश मिळेल. समाजात मान सन्मान वाढेल. धनसंपत्तीचं आगमन होईल. दाम्पत्य जीवनात सुख येईल. तीन. कर्क गुरुग्रहाचं सरळमार्गी होणं या राशीच्या व्यक्तींसाठी खूप फायद्याचं ठरेल. व्यवसायात प्रगती होईल. या काळात गुंतवणूक केली तर भविष्यात त्यातून भरभरून फायदा मिळेल. गुरु ग्रहाचा विशेष आशीर्वाद पाठीशी असेल. चार. वृश्चिक या राशीच्या व्यक्तींसाठी आरोग्याच्या दृष्टीने हा काळ उत्तम असेल. आरोग्यासंबंधित सर्व व्याधी दूर होतील. भरपूर सुख मिळेल. पाच. मीन या राशीच्या व्यक्तींसाठी गुरु ग्रह मार्गी होणं खूप फायद्याचं ठरेल. व्यवसायात प्रगती होईल. परदेशी जाण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. परंतु कोणताही निर्णय अजिबात घाई गडबडीत घेऊ नये. अयोध्येतील प्रसिद्ध ज्योतिषी पंडित कल्की यांनी सांगितलं की गुरु ग्रह सध्या वृषभ राशीत विराजमान आहे. फेब्रुवारीत या ग्रहाची सरळ चाल सुरू होईल. तब्बल बारा वर्षांनंतर गुरु वृषभ राशीत मार्गी होणार आहे, ज्यातून वरील पाच राशींचं नशीब पुरतं उजळून निघेल. दोन हजार पंचवीस हे वर्ष या राशींसाठी अत्यंत भाग्याचं असेल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.